ठरवतो.
देवेंद्र फडणवीस विरुद्ध आपण लढले तर आपली डिपॉझिट जप्त होणार असं धर्मबाब बाबा आत्राम म्हणतात. आपण
बाबा आत्राम बहुत छोटा आहे.
तर नाही निवडणूक.
त्यांनी जितेंद्र आव्हाडांची एक चार वर्षाची जी जुनी क्लिप आहे, ऑडिओ क्लिप, ती व्हायरल केली आहे. त्याच्यामध्ये ते समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्यासोबत एका महिलेच्या अत्याचाराचा जो प्रकरण आहे, तर आता हे जे बदलापूरचं प्रकरण पेटलं आहे त्याला कुठेतरी दाबण्यासाठी त्यांनी ही मुद्दामहून क्लिप व्हायरल केली असेल का, असं वाटतं का तुम्हाला?
काही अशा गोष्टी आता जुन्या काही काढत असतील ते मी पाहिलं नाही, मी की त्याबद्दल काही बोलणार नाही. मी स्वतः व्हेरीफाय करतो काय तर कोण काय बोललं तर.
तर विधानसभेत आपली तुतारीचा किती जागा लढणार Maharashtra मध्ये?
उद्यापासून आमच्या बैठका चालू होते. तिन्ही पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र मिळून आम्ही निर्णय घेऊ. पण गोंदिया, भंडारा जिल्ह्यामध्ये अर्जुनी मोरगाव, तिरोडा, तुमसर याच्यासाठी मी आम्ही उद्याच्या बैठ बैठकीमध्ये आम्ही आग्रहाने विषय मांडू, आग्रहाने आमची भूमिका ठेवू आणि ती जागा आम्ही सोडू.
तर महाविकास आघाडी मुख्यमंत्रीचा चेहरा जाहीर करून निवडणूक लढणार की निवडणुकीनंतर चेहरा जाहीर करणार?
सर, आपण
निवडणुकीनंतर चेहरा जाहीर करण्यात येईल आणि इथे कोणताही वाद मुख्यमंत्र्याच्या बाबतीत नाही आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे सर्व वरिष्ठ नेते एकत्र बसतील आणि एका मताने Maharashtra चा पुढील मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवतील.
उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं, नाही उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की चेहरा जाहीर करा म्हणून त्यांनी म्हटलं होतं.
पण उद्धव साहेब म्हणतात की
आता मी काय म्हणतो, तिघही एकत्र ठरवतील काय करायचं काय नाही.
ते म्हणतात मला नाही तर कुणाला तरी जाहीर करा, काँग्रेसच्या करा किंवा राष्ट्रवादी, कुणाचाही चेहरा जाहीर करून निवडणूक लढा.
नाही, मधल्या काळामध्ये काही चालू होतं ना, असं आहे, प्रत्येक पक्षाला वाटतं की आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
हा
त्याच्यामुळे अनेक पक्षाच्या नेत्यांनी आपली इच्छा व्यक्त केली, तुम्हाला माहीत आहे.
नाही सर, ते पक्ष प्रमुख आहेत आपल्या.
तर ते जरी असलं तरी राहुलजी गांधी, शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे एकत्र बसतील, कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री करायचं हे ठरवतील.
देवेंद्र.
मान्य श्री बजरंग सिंह परिहार साहेब, पूर्व सांसद मान्य श्री मधुकरजी कुकड़े साहेब, मान्य श्री बोपचे साहेब, माजी खासदार गुड्डू भैया बोपचे, पंचकुलेजी, मान्य श्री दीनानाथ पडोलेजी, मान्य श्री बजरंग सिंह परिहार साहेब, पूर्व सांसद मान्य श्री मधुकरजी कुकड़े साहेब, मान्य श्री बोपचे साहेब, माजी खासदार गुड्डू भैया बोपचे, पंचकुलेजी, मान्य श्री दीनानाथ पडोलेजी.
चला चालू का घेतली नाही त्याची.
धर्मराव बाबा म्हणतात की अनिल देशमुख जिथून लढणार तिथून मी निवडणूक लढायला तयार आहे. याच्यावर काय?
अरे धर्मराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है भाग्यश्री, जिला परिषद की अध्यक्ष थी, पवार साहब को तीन बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं, मैं उनके खिलाफ में निवडणूक आप, आपसे पार्टी से लढूंगी. आता पवार साहेब काय निर्णय घेतात वेगळा आहे, पण स्वतः मुलगी बापाच्या विरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे. आता बाबा आत्राम तर जॅकेट घालतील कडक, काही दिवसात उतरणार आहे ते आता.
नाही, म्हणून बाबा आत्राम नागपूरमधून लढणार असं अशी चर्चा आहे. म्हणायला हरकत नाही.
चला धन्यवाद.